च्या माध्यमातून महाविकास आघाडीचे जोरदार शक्ती प्रदर्शन रावेर लोकसभेचे शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील आणि जळगाव लोकसभेचे उबाठा गटाचे करण पवार यांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने जळगावात भव्य रॅली काढण्यात आली या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले बघा माय न्यूज 19 वर रॅलीचे लाईव्ह प्रक्षेपण

रॅली ते बाबूजी लागल्या बॅरा महिना येतात का रॅलीत येतात रॅली द्या रॅली द्या सगळ्यांना रॅली बरोबर बरं मग एक काम करत रॅली नाव اغه اغه راپوریا